मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आलेले आहे की कोणकोणत्या ठिकाणाचं ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे. आणि आता मित्रांनो, नवीन मित्रांनो हॉल तिकीट डाउनलोड संदर्भात अपडेट आलेली, तर हॉल तिकीट आलेले आहेत विद्यार्थ्यांचे, तर ते मित्रांनो कसे डाउनलोड करायचे, काय करायचं, ती अपडेट काय आलेली ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, 6 तारखेचं ग्राउंड किती तारखेला होणार आहे, ते ग्राउंड कॅन्सल झालं किंवा काय झालं, तर संपूर्ण प्रकार मी डिटेलमध्ये सांगणार आहे पोलीस भरती संदर्भात. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जे काही तुमचं SRPF 6 तारखेचं ग्राउंड होतं तर त्याबाबत अंदाजित तारीख समोर आलेली आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, अंदाजित तारीख समोर आलेली म्हणजे नवीन तारीख नव्हे, तर नवीन तारीख कुठलीही आलेली नाही आहे. परंतु त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं SRPF group क्रमांक 5 या ठिकाणाचं जे काही ग्राउंड होतं तर ते कॅन्सल झालेलं आहे. लक्षात घ्या, त्या ठिकाणी ग्राउंडवरती प्रचंड पाणी साठलेलं आहे मित्रांनो, आणि तिथं मित्रांनो पाणी पडल्यामुळं पाणी साठलेलं आहे, पूर्णपणे चिखल आहे. तिथलं ग्राउंड कॅन्सल झालं, आता विद्यार्थ्यांना तिथं ग्राउंड देता येणार नाही आहे. मग त्याची जी काही तारीख आहे तर ती आता पुढं ढकलण्यात आलेली आहे. जर पुढं ढकलण्यात आलेली ती अजून काय तारीख भेटली त्याबाबत अपडेट आलेली नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर नवीन तारीख जाहीर होस तर तुम्हाला थोडा वेटिंग करायचं आहे मित्रांनो. तारीख जशी समोर येईल तशी अपडेटसुद्धा तुमच्या समोर येणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता 10 तारखेच्या ग्राउंडचं हॉल तिकीट आलं आहे का, तर मित्रांनो लक्षात घ्या, पोलीस भरतीचं एक मित्रांनो हॉल तिकीट ग्रुपमध्ये आणि प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे मित्रांनो की police bharti हॉल तिकीट आलेलं आहे. ते मी तुम्हाला आता दाखवत नाही आहे, पण ते हॉल तिकीट आलेलं होतं मित्रांनो आणि ते ग्रुपमध्ये प्रचंड प्रमाणात व्हायरल होत होतं मित्रांनो. तर लक्षात घ्या. तर मित्रांनो ते जे काही हॉल तिकीट होतं तर ते मित्रांनो फेक होतं जवळपास, कारण अजूनपर्यंत कुठल्याही विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये जे काही त्याचे कोड असतात मित्रांनो त्याच्यामध्ये बदल आहे प्रचंड प्रमाणात. हॉल तिकीट अजूनपर्यंत आलेलंच नाही आहे. 6 तारखेचं पण ग्राउंड कॅन्सल झालं. राहिला प्रश्न 10 तारखेचा, तर त्याचं हॉल तिकीट मित्रांनो जर ग्राउंड होत असलं तर उद्या किंवा मित्रांनो परवापर्यंत हॉल तिकीट आपल्याला पाहायला भेटणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आता आलं असेल. अजून हॉल तिकीट आलेले नाही आहे. जर वेळ पडली मित्रांनो लक्षात घ्या तर 10 तारखेचं पण ग्राउंड कॅन्सल होईल आणि जे काही ग्राउंड आहे ते 13 तारखेनंतर होईल, कोर्टाचा वयोमर्यादा निर्णय झाल्यानंतर, त्याच्यानंतर SBC problem solve झाल्यानंतर, तोपर्यंत ग्राउंड होऊ शकत नाही आहे असा प्रकार समोर येतोय. आणि त्याच्यामुळे लक्षात घ्या की तुमचे हॉल तिकीट कुठून येणार आहे मित्रांनो. आता 6 तारखेचं तर ग्राउंड कॅन्सल झालं आहे, ग्राउंडवर पाणी, त्याच्यामुळे विषय संपून जातो. मग 10 तारखेचं काय, तर 10 तारखेचं पण कॅन्सल होऊ शकतो किंवा मित्रांनो नाही होऊ शकत, कारण पाऊस पडलेला आहे, ग्राउंडवरती चिखल आहे, त्याच्यामुळं मित्रांनो जे काही ग्राउंड आहे तर ते कॅन्सल होऊ शकतं, लक्षात घ्या मित्रांनो. असं नाही की ग्राउंड होईल मित्रांनो, अजून तारखा फिक्स नाही आहे, निर्णय झालेलेच नाही आहे अजून मित्रांनो कन्फर्म, तर तारखा कुठून फिक्स होणार आहे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे.
आणि राहिला प्रश्न मुंबईचा, तर मुंबईचं ग्राउंड कधी होईल मित्रांनो ते अजून फिक्स नाही आहे. मुंबईला आकडेवारी जास्त आहे, 4 लाख विद्यार्थ्यांचं ग्राउंड 2 महिन्यात कसं घेतलं जाणार आहे मित्रांनो, 2-2.5 महिन्यात, तर याचा विचार करायचा आहे. कारण पावसाचा सुद्धा वेळ आहे, पाणी पडला की ग्राउंड स्टॉप होतं, तारखा पुढं जातात. मग समोर चालून मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन लागेल, मग तेवढ्या टायमामध्ये आपलं ग्राउंड कन्फर्म होऊन जाईल का? तर असं पण होईल किंवा मुंबईचं जे काही ग्राउंड आहे मित्रांनो, आता मित्रांनो बघा ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जेवढे पण जिल्हे त्यांचं ग्राउंड होईल सिवाय मुंबईच्या. मग मुंबईचं जर वेळ आली तर नोव्हेंबरच्या नंतर मित्रांनो, नोव्हेंबर किंवा नोव्हेंबरच्या नंतर ग्राउंड सुरू होऊ शकतं. मग ते अपडेटवरती डिपेंड करतं, कारण पावसाळ्यामध्ये ग्राउंड शक्य नाही आहे मुंबईचं तर खास करून नाही आहे, कारण विद्यार्थ्यांचे हालच होणार आहे आणि तिथं मित्रांनो या ठिकाणी तमाशेच होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, घाई करू नका. जेवढी तुम्ही घाई करसाल तुमचं नुकसान होईल, कारण पाणी पडला म्हणजे तुमची सोय तिथून उकेल, तुमचे हाल होतील मित्रांनो पाण्यामध्ये, कारण ग्राउंडवरती पण चिखल असेल, जाण्याचा मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला त्रास असेल खूप. त्याच्यामुळं भरपूर विद्यार्थी म्हणताय ग्राउंड कधी होईल कधी होईल. आता फॉर्म भरून घेतले, मग आता कायला टेन्शन घेताय, प्रॅक्टिस करा, ग्राउंड कधी झालं तरी चालतं, ठीक आहे, लक्षात आलं असेल तर बघा 10 तारखेचं ग्राउंड होईल किंवा नाही होईल त्या बाबतीत अपडेट आलेले नाही आहे, कॅन्सल पण होऊ शकतं, अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणार आहे. 13 तारखेला निर्णय बघू काय होतो काय नाही, कोणाला न्याय भेटतो कोणावर अन्याय होतो काय, सगळ्या अपडेट आल्यावर तुम्हाला भेटणार आहे. पण आजचं ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे. I hope सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल. प्रॅक्टिस सुरू ठेवा, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, लक्षात घ्या आणि ग्राउंडची प्रॅक्टिस करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.